सडक अर्जुनी तालुक्यातील छत्रपती विद्यालय पांढरी येथे आज नवोदयची परीक्षा घेण्यात आली. त्या परीक्षा केंद्रावर पालकांनी अनियमितता होत असल्याची ओरड केली. यामध्ये या विद्यालयमध्ये एकूण 9 सीसीटीव्ही कॅमेरे लागले असून फक्त 2 रूम मधील कॅमेरामध्ये परीक्षा घेण्यात आली. ज्या ठिकाणी कॅमेरा लावण्यात आले होते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना परीक्षेला बसविले नव्हते. परीक्षा केंद्रावर गैरव्यवहार होऊ नये याकरता पालकांनी अगोदरच जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी यांना तक्रार देऊन तालुक्यातील 5 ही सेंटरवर देखरेख असावी अशी मागणी केली होती. त्यावर छत्रपती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पांढरी येथे कॅमेरा नाही लावलेल्या खोलीमध्ये परीक्षा घेण्यात आली. यावर पालकांनी रोष व्यक्त केला. बातमी संकलन LK Chandel, ग्रामीण न्यूज, पांढरी सडक, अर्जुनी.
सर्वेंद्र मेश्राम, PGT English, केंद्रस्तरीय पर्यवेक्षक म्हणून छत्रपती विद्यालय पांढरी येथे कार्य करण्यास उपलब्ध आहे. आणि जसं सरांनी आज मला विचारलं की ही पूर्ण परीक्षा CCTV निगराणीत व्हायला पाहिजे, पण या सेंटरमध्ये सुविधेचा अभाव असल्यामुळे काही कमऱ्यामध्ये CCTV काम करत आहे होती आणि लहान मुलं आहे सर, आम्हालाही ऑब्झर्वेशनसाठी बरं होईल म्हणून आम्ही त्यांना तशी सोय केली सर की एकाच बाजूने सर्व ते विद्यार्थी बसायला पाहिजे. आणि CCTV जरी नसला सर तरी मी तुम्हाला आश्वासन देतो की इथे 1 रुपयाचाही कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही.
नाव प्रीती रणजित राजगिरे, मी परीक्षार्थ्याची पाल्य आहे आणि सेंटर आहे पांढरी. पांढरीच्या शाळेत इथे आल्याने आम्हाला कळलं की रूम नंबर 2 आणि 3मध्ये CCTV footage लागलेले आहे आणि खालच्या रूममध्ये CCTV footage available असूनसुद्धा खालच्या रूममध्ये परीक्षा केंद्र न देता वरच्या सर्व रूमांमध्ये 8 रूममध्ये परीक्षा केंद्र ठेवलेलं आहे. परंतु त्यापैकी 2च रूममध्ये CCTV footage available आहेत आणि बाकीच्या रूम विदाऊट CCTV फुटेजनी ठेवलेले आहेत. जेव्हा ज्या अर्थी जर इथे सर्व खालच्या रूमांमध्ये CCTV कॅमेरे अवेलेबल असूनसुद्धा म्हणजे मुलांना CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत त्यांना ठेवायला पाहिजे होता आणि त्यांचं केंद्र ठेवायला पाहिजे होता, परंतु तसं इथल्या मॅनेजमेंटनी तसं न करता जिथे CCTV footage नाही आहेत वरच्या रूममध्ये तिथे त्यांनी परीक्षा केंद्र अवेलेबल करून दिले आणि खालच्या रूम सोडून दिल्या. ऑलरेडी खालच्या रूमांमध्ये CCTV footage आहेत त्यांच्याकडे.
आता आपण ऐकलं, मॅडमनी सांगितलं 2 आणि 3 रूममध्येच फक्त CCTV कॅमेरे आणि खाली लागले नाही, तर याच्यावरून कसं पारदर्शकता दिसून येईल का, डाऊटफुल नाही का सेटिंग होईल नाही म्हणून?